अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की आज पापकुंशा एकादशी आहे. बघा एकादशीचा जो दिवस आहे हा भगवान श्रीहरी विष्णू यांच्यासाठी समर्पित आहे आणि शुक्रवारचा जो दिवस आहे तो माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. आज शुक्रवारच्या दिवशी ही पापकुंशा एकादशी आल्यामुळे आजचा जो योग आहे हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. ज्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची एकत्रित पूजा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही कायम स्थिर असते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच एकादशी निमित्त करावायची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. कारण हा जो दिवस आहे हा पापांचा नाश करण्यासाठी, पुण्याचं फळ प्राप्त करण्यासाठी, आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, लक्ष्मीला घरामध्ये स्थिर करण्यासाठी, दहा दिशांनी पैशांचे मार्ग हे खुले करण्यासाठी बघा ही पापकुंशा एकादशी अत्यंत प्रभावी मानली जाते. अश्विन महिन्यात, अश्विन महिन्याच्या सुरुवातीलाच घटस्थापना होते. नवरात्रीचे नऊ दिवस संपल्यानंतर दसरा येतो. दसऱ्याच्या समाप्तीनंतर ही एकादशी येते. संपूर्ण अश्विन महिन्यात जी जी विशेष तिथी असते ती लक्ष्मीसाठी समर्पित असते. आता आज असणारी जी एकादशी आहे ही लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी बघा खूप महत्त्वाची आहे. आज खूप काही नाही केलं, तुम्हाला व्रत नाही जमलं किंवा इच्छा असूनही काही नाही जमलं चालेल, पण आज या एकादशीला संध्याकाळी सहाच्या पुढे रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्हाला तुळशीच्या समोर हे एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत एक छोटीशी सेवा करायची आहे. या सेवेने तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं काही मिळेल. सगळ्यात पहिले उपाय आता मी तुम्हाला जो सांगणार आहे तो करण्याच्या अगोदर तुम्हाला स्नान करायचं आहे, अंघोळ करायचे. अंघोळ करत असताना थोडंसं गोमूत्र असेल तर आवर्जून अंघोळीच्या पाण्यात घाला आणि चिमूटभर हळद घाला. प्रत्येक एकादशीला जर हळदीच्या पाण्याने तुम्ही स्नान केलं तर लक्षात ठेवा तुमच्याकडे लक्ष्मी ही कायम आकर्षित राहील आणि भगवान श्री विष्णूंची कृपा राहील. कारण हळद ही माता लक्ष्मीला आणि त्याहूनही जास्त भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे. त्यामुळे शुक्रवारी सॉरी प्रत्येक एकादशीला एक किंचित हळद अंघोळच्या पाण्यात घालायची आणि त्या पाण्याने स्नान करायचं, जेणेकरून आपल्यासोबत असणारी जी काही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आहे ती सुद्धा दूर होईल. ठीक आहे. पवित्र छान स्नान झालं की त्याच्यानंतर तुम्हाला तुळशीच्या समोर, तुळशी मातेच्या समोर एक छान शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. आता तुमच्याकडे तूप नसेल, बऱ्याच लोकांकडे तूप नसतं, तुम्ही तेल घ्या, चालेल. मनापासून केलेली कुठलीही सेवा जास्त महत्त्वाची असते. तेल सॉरी तूप नाही तर अगदी तुम्ही तेल घ्या, पण जो दिवा घेताय तो स्वच्छ घ्या, घासलेला पुसलेला छान असावा.
दिव्यामध्ये छान तुम्हाला वात घालायची आहे. कलावा असेल तर कलाव्याची घाला, जर मौली धागा असेल त्याची घाला, नाही तर कापसाची घाला. आता या दिव्यात तेल किंवा तूप घालून तुम्हाला हा दिवा तुळशीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाला की त्याच्यानंतर आपल्याला एक छोटी प्लेट किंवा एक छोटी वाटी घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला एक चमचाभर साखर घालायची आहे. एक चमचाभर साखरेच्या सोबत तुम्हाला एक चमचाभर रवा घ्यायचा आहे. आपला जो बारीक रवा असतो बघा, हा रवा घ्यायचा. साखर आणि रवा प्लेटमध्ये घेऊन तुळशीच्या समोर ते ठेवायचं आहे. तुमच्याकडं जे काही पाप झालेले असतील चुकून, आता याच जन्मात असं काही नाही, मागच्या वगैरे जन्माचे काही प्रारब्ध असतील, त्या जन्मात आपल्याकडनं काही घडलेलं असेल किंवा अजून काही, तर त्या सगळ्याची तिथे बसून माफी मागायची. बघा, आजची तिथीच पापांमधून किंवा जे काही दोष लागलेले त्यातून मुक्तता मिळवणारी तिथी आहे. त्यामुळे तिथे बसून तुम्हाला जे काही आहे त्याबद्दल क्षमा मागायची आहे आणि त्याच्यानंतर ती साखर आणि त्याच्यासोबत असणारा जो रवा आहे तो तुळशीच्याच आजूबाजूला तुम्हाला आपल्या हाताने पसरवायचा आहे. बघा, प्रत्येक झाडाच्या आजूबाजूला एकतरी मुंगी, एकतरी छोटासा किडा असतोच असतो. तुळशीच्या आजूबाजूला कुठलाही एखादा छोटा किडा असेल, एखादी मुंगी असेल, नसेल तर तुम्ही साखर टाकल्यानंतर तिथे ती आवर्जून येईल. एका जरी मुंगीने ती साखर किंवा रवा ग्रहण केला तर तिथेच समजा की जे काही प्रारब्ध होते ते संपले. कुठलेही दोष लागले होते, मग पितृदोष असेल, सर्पदोष कुठलाही असेल तर त्या दोषाचा नाश झाला. ठीक आहे, आता एवढं करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक हळदीचं कुडं घ्यायचं आहे, ज्याला आपण हळकुंड म्हणतो. अख्खं अख्खं हळदीचं तुकडं, एक छोटासाच, खूप मोठा नका घेऊ, एक छोटासाच घ्या. आणि त्या हळदीच्या तुकड्याला, म्हणजे जो हळकुंड घेतलेला आहे त्या हळकुंडाला लाल रंगाचा धागा सात वेळा गुंडाळा. किती? सात. समजा मी हळकुंड हे घेतलेलं आहे, त्याला जो धागा घेतलेला आहे तो सात वेळा बांधायचा. सात वेळा गुंडाळत असताना तुमची जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर एक सिक्का घ्यायचा, एक रुपयाचा, पाच रुपयाचा, कुठलाही एक सिक्का घ्यायचा. हा सिक्का तुळशीच्या बुडाजवळ ठेवायचा. सिक्क्याला हळदी कुंकू अर्पण करायचं. सिक्क्याच्या वरती एक अख्खी लवंग ठेवायची आणि माता लक्ष्मीची आराध आराधना करून सात वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. किती? सात वेळा. आता तुळशीच्या जवळ असणारी माती थोडी बाजूला करा. हाताने किंवा एखादा चमचा घ्या, त्याने थोडी माती बाजूला करा आणि त्या मातीच्या खोडाजवळ माती बाजूला केलेली आहे त्या मातीमध्ये बघा हे हळकुंड, इच्छापूर्तीचं हळकुंड त्या मातीमध्ये दाबा. आता त्यावरती मातीची पुन्हा लेवल करा, पुन्हा वरती माती घाला. हळकुंड तुळशीमध्ये गाडलं की त्याच्यानंतर ज्या ठिकाणी हळकुंड गाडलेलं आहे त्या ठिकाणी हा सिक्का ठेवा.
ज्यावर हळदी कुंकू अर्पण केलं तुळशीसमोर, तो सिक्का आता त्या हळकुंडाच्या वरती तिथे त्या मातीवरती ठेवून द्या आणि त्याच्यावरती त्या सिक्क्याच्या वरती आता हा जो तुम्ही दिवा लावलेला आहे तो दिवा ठेवा. रात्रभर शक्यतो हा जो दिवा आहे तो पेटता ठेवा, हा दिवा विझू देऊ नका. सोबत जी आपण लवंग घेतली होती त्या सिक्क्यावरती ठेवायला, तर ती लवंग त्या दिव्यातील तेलात किंवा तुपामध्ये घाला. आता संपूर्ण आजचा दिवस गेला, आजची रात्र गेली की दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या द्वादशीच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ वगैरे झाली की त्याच्यानंतर जो दिवा तुम्ही तिथे लावलेला होता तो दिवा तिथून उचलून घासण्यासाठी वगैरे घ्या, पण त्या दिव्याच्या खाली ठेवलेला एक रुपयांचा सिक्का काढून घ्या. हा एक रुपयाचा सिक्का कायम आपल्यासोबत जवळ आपल्या कपाटात, व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या गल्ल्यात ठेवा. याने नेहमी तुमची प्रगती होईल, भरभरून यशाची प्राप्ती होईल, कधीही लक्ष्मी तुम्हाला कमी पडणार नाही, पैशांची प्रत्येक समस्या दूर होईल. प्रत्येक एकादशीला काय करायचं, तर पुढची एकादशी आली बघा, प्रत्येक एकादशीला पंधरा पंधरा दिवसात एकादशी असते, तर पुन्हा पुढची एकादशी आली की हाच जो सिक्का आहे हा सिक्का आपण जिथे ठेवलेला आहे आपल्याजवळ तिथून काढायचा आणि हा सिक्का पुन्हा तुळशीच्या समोर ठेवून पुन्हा तुळशीच्या समोर ठेवून त्याच्यावरती पुन्हा तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावून त्या दिव्यामध्ये लवंग घालायचं आणि तिथे बसून सात वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. म्हणजे प्रत्येक एकादशीला हा सिक्का अभिमंत्रित करायचा, चार्ज करायचा, जेणेकरून त्यामध्ये असणारी जी शक्ती आहे ती कायम जागृत राहील आणि तीच शक्ती तुमचं दारिद्र्य आणि गरिबी दूर करेल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.